वडवळ ग्रामस्थांचा ग्रामपंचायतीला कुलूप ठोकण्याचा इशारा. महामार्ग रस्त्याबाबत ग्रामपंचायतीकडून ग्रामस्थांची दिशाभूल. चाकूर तालुक्यातील वडवळ नागनाथ गावकऱ्यांनी महामार्गाचा रस्ता 40 फुटाऐवजी 60 फूट झाला नाही तर ग्रामपंचायतला कुलूप ठोकणार असा इशारा नागरिकांनी दिला आहे.
वडवळ नागनाथ येथील गावकऱ्यांनी नॅशनल हायवे 752 के छत्रपती शिवाजी ते बसवेश्वर महाराज चौकपर्यंत 60 फूट रुंदीकरणाचा रस्ता ग्रामपंचायतीने मंजूर केला. मात्र बसवेश्वर चौक ते रेल्वे स्टेशन याकरिता ग्रामपंचायतीने 40 फुटाची मंजुरी देऊन गावातील जनतेची दिशाभूल केली. याकरिता गावातील सर्व व्यापारी मंडळाने रस्त्यावर उतरून आंदोलन केलं आहे. यावेळी नरसिंग भुरे, विवेकानंद लवटे, बालाजी बेंडके, नागनाथ बेंडके, रमाकांत भाजगे, राजकुमार बेंडके, नूर पटेल, धर्मराज मोतीपोळे, सोमनाथ बेंडके, गिरिराज भेटे, उमाकांत भेटे, कोमेश कसबे, मया सोरटे, उपसरपंच बालाजी गंदगे तसेच गावातील नागरिकांनी तीव्र आंदोलन केलं.
मी बालाजी अशोक बेंडके, राहणार वडवळ नागनाथ, तालुका चाकूर, जिल्हा लातूर. आज आमच्या गावामध्ये एक रस्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि हा रस्ता महामार्ग 752, महामार्ग 752 के किनगाव कोपरा ते घारोळा या मार्गावर होणारा जे महामार्ग आहे, या महामार्गामध्ये गावामध्ये गावांतर्गत रस्त्याची रुंदी अरुंद होत असल्यामुळे गाव रस्ता रोको, पूर्ण गाव बंद या आज घोषणा केलेली आहे आणि गाव पूर्णपणे बंद केलेले आहे. गावकऱ्यांचं पूर्णपणे सहकार्य लाभलेलं आहे. या आंदोलनामध्ये गावकऱ्यांचा उद्देश एवढंच आहे की येणाऱ्या भविष्यामध्ये कुठल्याही गाव अपघाताला बळी पडू नये. या गावामध्ये या वडवळ नगरी एक आर्षभूमी म्हणून ओळखली जाते. येथे तीर्थक्षेत्रामध्ये भाविक खूप भरपूर येतात, वर्षभर गर्दी असते आणि पर्यटनमधून संजीवनी वनस्पती बेट म्हणून पण हे गाव ओळखलं जातं. पुन्हा शेतकरी एक आत्मनिर्भर इथे मोठा वर्ग आहे आणि टमाटे उत्पादक फार मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण होतो. शिवाजी चौक ते महात्मा बसवेश्वर चौकापर्यंत 60 फुटाचा रस्ता होत आहे आणि महात्मा बसवेश्वर ते नागनाथ वटसिद्ध नागनाथ मंदिरपर्यंत 40 फुटाचा रस्ता होत आहे. हे गावकऱ्यांना मान्य नाही, म्हणून यासाठी या आंदोलनाला
सर, हे 40 फुटाचा अर्ज कोण दिला?
हे 40 फुटाचा सांगता येत नाही की त्या गुत्तेदाराने म्हणले की आम्हाला ग्रामपंचायतीनं जसं निर्देश दिलेला आहे त्या अनुषंगाने आम्ही PWDच्या आदेशावर हे काम पूर्ण कार्यरत ठेवलेलं आहे.
आणि सर, भविष्यात तुम्ही सरपंच झाला तर काय कराल?
भविष्यात आम्ही सरपंच झाल्यानंतर प्रथम आम्ही गावकऱ्यांचा व गावातील नागरिकांचा प्रथम विचार केला जाईल, गावाच्या विकासाचा विचार केला जाईल. येणाऱ्या भविष्य पिढीतील युवक आहेत त्यांचा विचार करूनच आम्ही गावासाठी प्रत्येक विकासासाठी विचारमय आणि विकासावर पाऊल ठेवलं जाईल.
आता चालू सरपंच असून ते एवढं आंदोलन चालू आहे, सरपंच देखील भेटायला तयार नाहीत नागरिकांना, जनतेला.
सरपंच किंवा अनेक राजकीय क्षेत्रातले जे नेते मंडळी आहेत, जास्त त्यांचा अभ्यास आहे आणि कुणाला कमी असेल अभ्यास म्हणून ह्या प्रकरणामध्ये हात घालत नसतील. ज्यावेळेस आज जरी रस्ता बंद पडला, ज्यावेळेस आम्ही या सरपंच पदावर येऊ, रस्ता कसा होतो आम्ही ते कार्य पूर्ण करून दाखवू. भलेही त्याला आणखी एक वर्ष पूर्ण लागेल, पण आम्ही या रस्त्याला, या महामार्गाला एक सुखाचा आणि समृद्धीचा मार्ग बनवून दाखवू, हे आमचे आश्वासन आहे.
महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.